नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 8 मे दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे 8 मेचे currentaffairs. ठीक आहे, आजचा दिवस आहे जागतिक रेड क्रॉस दिन आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, जागतिक रेड क्रॉस दिन आपण साजरा करतो. आजचा कालचा पहिला प्रश्न, जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती सुविधा आणि जहाज पुनर्वापर सुविधा धोरण 25 असे धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोण ठरले आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र ठरलेलं आहे. ओके, आजचा पहिला प्रश्न, समुद्रातून कार्बन शोषून घेण्यासाठी आहे ना सिक्युअर हा प्रकल्प अलीकडे कोणी सुरू केला आहे? तर ते इंग्लंड देशाने सुरू केला आहे. सिक्युअर प्रकल्प नुकताच इंग्लंडमध्ये सुरू झाला, जो वातावरणातील CO2 पातळी कमी करण्याचा मार्ग म्हणून कार्बन सिंक म्हणून काम करण्याची महासागराची क्षमता वाढवण्यासाठी समुद्राच्या पाण्यामधून थेट CO2 काढण्याचे प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे. ठीक आहे, CO2 काढण्याचं उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवा. ओके, दुसरा प्रश्न, भारतातील पहिले प्रमाणित ग्रीन म्युनिसिपल बॉन्ड कोणत्या शहराने जारी केले आहे? तर उत्तर आहे गाझियाबाद शहराने जारी केले आहे. भारतातील पहिला तरंगता घाट कोणता? अयोध्या. पहिला नाईट सफारी लखनौ. पहिली स्वदेशी MRI machine Delhi. पहिली ब्लॅक बॉक्स लॅब दिल्ली. भारतातील पहिले 3D printed लष्करी बंकर. पहिले भिकारी मुक्त शहर इंदूर. पहिले ट्रॅफिक लाईट फ्री शहर कोटा आणि पहिले पाणथळ शहर इंदूर आणि उदयपूर, लक्षात ठेवा. ओके, चलो तिसरा प्रश्न पाहतोय आपण महत्वाचा. जागतिक आरोग्य संघटनेच्या हुने इन्स्पायर धोरणावर आधारित बाल संरक्षण राज्य कृती आराखडा कोणत्या सरकारने मंजूर केला आहे? प्रश्न काय विचारलाय, कोणत्या सरकारने मंजूर केला WHOचा? तर केरळ राज्याने याचा जो कृती आराखडा तो मंजूर केला आहे. उद्देश काय? लैंगिक हिंसाचार कमी करणे आणि शेवटी तो थांबवणे हा आहे, विशेषतः मुलांवरील. WHO world health organisation जागतिक आरोग्य संघटना, स्थापना 7 एप्रिल 1948, मुख्यालय जिनिव्हा स्वित्झर्लंड, महासंचालक टेड्रोस अधेनॉम, लक्षात ठेवा, उपमहासंचालक सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ जेरेमी फरार, लक्षात ठेवा. हे त्याचे आहेत, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन चौथावा. IPL मध्ये प्रथमच सलग 6 षटकार कोणत्या खेळाडूने मारले आहेत? तर रियान परागने मारलेले आहेत, लक्षात ठेवा. सलग 6 षटकार, 6 सिक्स, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे.
पाचवा प्रश्न, येमेनचे पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? येमेन देशाचे पंतप्रधान, तो उत्तर आहे सलीम सालेह बिन ब्रेंक हे त्यांचं नाव आहे. लक्षात ठेवा, येमेनचे पंतप्रधान झालेले आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन सहावा, नुकतीच NDFC म्हणजे राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा, कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर उत्तर आहे याचं प्रकाश मगदूम हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळाची स्थापना भारत सरकारने 1975 मध्ये केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय म्हणून केली होती. 1975 मध्ये भारत सरकारने. टॅगलाईन भारताच्या चित्रपट मंत्रालयाच्या मुख्यालयाअंतर्गत बनवली आणि मुख्यालय कुठे? मुंबईमध्ये आहे. आणि कोण आहेत अध्यक्ष सध्या? तर मुख्य म्हणजे व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत? प्रकाश मगदूम आहेत, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सातवा प्रश्न, रेल्वे सुरक्षेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि जनजागृती वाढवण्यासाठी पश्चिम रेल्वेने कोणासोबत सहकार्य केले आहे? पश्चिम रेल्वेने कोणासोबत सहकार्य केलेले आहे? तर छोटा भीम सोबत सहकार्य केलेले आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, स्वामित्व योजना राबवण्यासाठी नोडल मंत्रालय कोणते आहे? म्हणजे कोणत्या मंत्रालयाने सुरुवात केलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारले, लक्षात ठेवा. तर शहरी विकास मंत्रालय, पंचायती राज मंत्रालय, आपल्याला उत्तर माहिती असणं आवश्यक आहे, कारण की हा प्रश्न केव्हाही कधीही आपल्याला येऊ शकतो. तर लक्षात ठेवा, पंचायती राज मंत्रालय आणि शहरी विकास मंत्रालय दोघांनी ही योजना राबवलेली आहे. तर काय आहे, वॉशिंग्टन DC येथे होणाऱ्या जागतिक बँकेच्या जमीन परिषदेत भारताची स्वामित्व योजना अधोरेखित केली जाईल. ग्रामीण जमिनीच्या नोंदी डिजिटल करण्यातील तिची भूमिका दर्शवते. स्वामित्व म्हणजे गावाचे सर्वेक्षण आणि गावातील सुधारित तंत्रज्ञानासह मॅपिंग आणि 2020 मध्ये केंद्रीय क्षेत्रातील योजना म्हणून सुरू करण्यात आली. ग्रामीण रहिवाशांना कर्ज आणि इतर आर्थिक सेवा मिळवण्यास मदत करण्यासाठी त्यांच्या निवासी मालमत्तेसाठी कायदेशीर कागदपत्रे देणे त्यांचे उद्दिष्ट आहे. ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर भारतातील ग्रामीण भागातील जमिनीच्या तुकड्यांचे टप्प्याटप्प्याने संरक्षण करण्यासाठी केला जातो. ही योजना ग्रामीण नागरिकांनी मालमत्तेला आर्थिक मालमत्ता म्हणून आर्थिक स्थिरता आणण्यास मदत करते. लक्षात ठेवा, संपूर्ण जी काही ग्रामीण नोंदणी आहे ही पूर्णपणे स्वामित्व योजना अधोरेखित केली जाणार आहे. लक्षात ठेवा, जागतिक बँकेच्या जमीन परिषदेत, त्यासाठी ही खूप महत्वाची स्वामित्व योजना लक्षात ठेवा. नोडल मंत्रालय कोणते आहे? शहरी विकास आणि पंचायत राज मंत्रालय दोन्ही आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन नववा, माद्रिद खुल्या टेनिस स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर उत्तर आहे अरिना साबलेंका यांनी जिंकलेले आहे. आपल्याला माहित असणं मित्र हो आवश्यक आहे. पुढे 10वा प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये वेंबनाड तलाव कोणत्या राज्यात आहे? तर ते केरळ राज्यात आहे. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. अलापुझा जिल्हा प्रशासनाच्या नेतृत्वाखाली वेंबनाड तलाव पुनर्जीवन प्रकल्प नदी संवर्धनासाठी नमामी गंगे कार्यक्रमापासून प्रेरित आहे. केरळच्या मुख्यमंत्र्यांना 188.25 कोटी रुपयांची पंचवार्षिक योजना सादर करण्यात आली आहे. जलसंसाधन विकास आणि व्यवस्थापन केंद्र यांच्या अभ्यासाच्या आधारे त्यात सुधारणा केली जाऊ शकते. वेंबनाड तलाव हा भारतातील सर्वात लांब आणि केरळमधील सर्वात मोठा तलाव आहे, जो सुमारे 96.5 किलोमीटर पसरलेला आहे. खूप मोठा तलाव आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी याचा पुनर्जीवन प्रकल्प करण्यासाठी केंद्र सरकारने नमामी गंगे कार्यक्रमापासून प्रेरित झालेले आहेत सरकार आणि तिथं वेंबनाड तलाव चं पूर्णपणे पुनर्जीवन करणार आहेत आणि ते कुठे? केरळ राज्यात आहे. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढे 11वा प्रश्न, पॉल अँड शार्कने कोणत्या भारतीय क्रिकेटरला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? तर KL Rahul यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती झालेली आहे. 12वा प्रश्न, भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर सुरू केले, ज्यामध्ये पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील किती दहशतवादी तळांना लक्ष्य केले गेले? लक्षात ठेवा की आपले जे ऑपरेशन सिंदूर आहे ते संपूर्ण दहशतवादी हल्ले पूर्ण संपवायचे आपल्याला, त्यासाठी सिंदूर सुरू केले आहे आणि 9 आतंकवादी अड्डे आपण उद्ध्वस्त केले आहेत. आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, प्रत्येक भारतीयाला हा अभिमानाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. पाकिस्तानचे 9 आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त, जिथून भारताविरुद्ध दहशतवादी हल्ले आखले जात होते आणि हे कोण केले? संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत. लक्षात ठेवा, आपले सैनिकांनी, आपल्या तिन्ही दलाच्या सैनिकांनी खूप मोठं काम केलं आणि पहलगामवरील भ्याड हल्ल्याचे बदला सुरू झाला. आपण ऑपरेशन सिंदूरनुसार आपण सुरू केलेला आहे. ठीक आहे. आणि आपल्या सगळ्या तिन्ही दलाच्या आर्मी असू दे, एअरफोर्स असू दे, नेव्ही, म्हणजे सर्वांचं आपण अभिनंदन करतो की आपलं खूप मोठं काम आपलं झालेलं आहे, जेणेकरून आपल्या देशाने आपल्याला करून दाखवलेलं आहे की आपण काय करू शकतो. ओके, 13वा प्रश्न, कोणत्या भारतीय खेळाडूने टेस्ट मॅचमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे? तर उत्तर आहे रोहित शर्माने केलेली आहे. नुकतीच टेस्ट मॅचमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. 14 प्रश्न, कोणते राज्य एक्सप्रेस वे वर नाईट लँडिंग करणारे पहिले राज्य ठरलेले आहे? ठीक आहे, नाईट लँडिंग करणारे पहिले राज्य ठरलेले आहे, हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे की उत्तर प्रदेश हे राज्य आहे. ठीक आहे, पुढं सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेच्या महाराष्ट्र अदिती हेगडे ने कोणते पदक जिंकले आहे? तर गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. लक्षात ठेवा हा एक प्रश्न जरा, कारण की सध्या बोला ना खेलो इंडिया चालू आहे, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राची अदिती हेगडे यांनी पदक जिंकलेलं आहे. ठीक आहे, हे पण आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. बघा अदिती हेगडे जर पाहिलं गेलं ते जलतरणपटू आहेत, लक्षात ठेवा, त्यांनी त्यात गोल्ड मेडल घेतलेलं आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नेक्स्ट 16वा प्रश्न, ICC ने जाहीर केलेल्या कसोटी क्रिकेट क्रमावरील कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर ऑस्ट्रेलिया फर्स्ट नंबरवरती आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 17वा, त्रिसूर पूरम त्योहार कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर तो केरळ राज्यात साजरा करण्यात येतो. 18वा प्रश्न, इग्ला एस ही कोणत्या देशाने विकसित केलेली man portable air defence system MANPADS आहे? लक्षात ठेवा, तर ती कोणत्या देशाने विकसित केली जी आपल्याला मिळालेली आहे असं आपल्याला म्हणता येईल, तर ती रशिया देशाने विकसित केली आहे. काय पाहूया, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानसोबत वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारताला अलीकडे रशियन इग्ला एस हवाई संरक्षण क्षेपणास्त्राची एक नवीन खेप मिळाली आहे. इग्ला एस या रशियाने विकसित केलेली man portable air defence system आहे. एका हाताने चालणारी प्रणाली आहे जी एका व्यक्तीद्वारे किंवा लहान क्रूद्वारे वापरली जाऊ शकते. ती कमी उंचीवर उडणारे विमाने, क्रूज क्षेपणास्त्रे आणि ड्रोन पाडण्यासाठी डिझाईन केलेले आहे. ठीक आहे, इग्ला एस लक्षात ठेवा. पुढे 19वा प्रश्न, अलीकडेच गुंडारम प्राचीन अभिलेख कोणत्या राज्यात आढळलेले आहे? हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर ते तेलंगणामध्ये सापडलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारत दौऱ्यावर येणार आहेत? तर हे अंगोला देशाचे आहेत, लक्षात असू दे. कुठल्या देशाचे? अंगोला देशाचे आहेत. नेक्स्ट आजचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने 5 मे हा दिवस व्यापारी दिन म्हणून घोषित करणार आहे? आपल्याला उत्तर बघायचं ऑप्शनला महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश. उत्तर सांगायचं की जर उत्तर काय असणार आहे, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, आपण कमेंट करत जा जेणेकरून आपल्या कॉन्फिडन्स वाढत जाईल. ठीक आहे मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.